राज्यातील वाघांच्या नसबंदी संदर्भात विचार सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळते. वाघांच्या वाढत्या संख्येवर वनमंत्री गणेश नाईक यांनी ही माहिती दिली. नाईक यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा सुद्धा केली आहे. केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्याचा विचार सुरू असल्याचं नाईक यांचं म्हणणं आहे. महत्त्वाची अपडेट आपण सध्याही पाहत आहे. राज्यातील वाघांच्या नसबंदी संदर्भात विचार सुरू असल्याचं आता वनमंत्री गणेश नाईक यांनी ही माहिती दिली. की वाघांच्या वाढत्या संख्येवर त्यामुळे आळ बसेल आणि त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याचं बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत,
आपण जर बघितलं असेल तर आज वनमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक झाली आणि अर्थमंत्र्यांसोबत एक बैठक झाली. खरं तर वनमंत्री गणेश नाईक हे मंत्रालयात अजित पवार यांच्यासोबत बैठक करण्यासाठी गेले असताना काही महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा झाली. कारण आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रात वाघांची संख्या वाढते आहे आणि हे वाघ आता रहिवाशांच्या या ठिकाणी परिसरात जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचमुळे आता कुठेतरी वाघांची नसबंदी करण्याचा विचार भविष्यात केला जाऊ शकतो, तसा विचार सुरू असल्याचं खरं तर वनमंत्र्यांनी सांगितलंय. आणि ते हे देखील म्हणाले की वाघांच्या संख्येत आता लक्षणीय वाढ, दिवसेंदिवस वाढ होते आणि हे वाघ काही वाघांनी मनुष्यांवर देखील हल्ला केला होता. त्याचमुळे कुठेतरी आता वाघांची संख्या जर कमी रोखायची असेल तर त्याची नसबंदी करणे आवश्यक आहे आणि याबाबत आता केंद्राशी देखील बोलणं सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
हो नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.